नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जानकी सायलीला सांगत असते की माझ्या सौभाग्यावर, माझ्या घरावर आणि माझ्या अब्रूवर सावट आणले त्या मकरंदने, त्याचा सुगावच लागत नाही आहे, मी काय करू मला समजत नाही आहे. तेव्हा सायली म्हणते की काही काळजी करू नको, आत्ता मी आली आहे ना तर मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि सगळं काही नीट होईल. तर जानकी आता सायलीला मिठी मारत म्हणते की माझी फक्त अपेक्षा तुझ्याकडूनच आहे. त्यानंतर सायली तिथून निघून जाते. मात्र गाडीतून जात असताना तिला भलतंच काहीतरी दिसतं. सायलीला आता जानकीसोबत माया दिसते. सायली विचार करू लागते की ही माया जानकीसोबत काय करत आहे, याचा अर्थ जानकीला माहिती नाही की मायाच मकरंदची बहीण आहे. जर तिला माहीत नसेल तर मला तिला सांगावंच लागेल, असं म्हणत ती आता ड्रायव्हर काकांना गाडी थांबवायला सांगते आणि ती पळतच जानकीकडे जाते, माया हीच मकरंदची बहीण आहे सांगायला. तर हा एपिसोड खूपच मनोरंजक होणार आहे. हा एपिसोड पाहायला विसरू नका.